जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे एक नवीन रेसिपी, अशी यूट्यूबवर पण आहे की नाही माहिती नाही, पण अशा पद्धतीची ही रेसिपी बनवलेली आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. तर बघा, ही सुंदर अशी रेसिपी वाटते ना, लोणचं किंवा असं चटपटीत काहीतरी आहे, तर अगदी तसंच आहे. आणि कशापासून बनवलं आहे, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी थोडीशी आंबट गोड अशी बोरं धुवून घेतलेली आहेत. आता बोराचा सीझन आहे, तर खूप छान ताजी आणि रसरशीत अशी ही बोरं भेटतात. तर धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. तर आता याचे आपण छान उभे काप करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने उभे काप करून घ्यायचे. बोरं एकदम ताजी आणि अशी टवटवीत रसरशीत अशी पाहिजेत, म्हणजे चवीला खूपच छान हा आपला पदार्थ होतो. चटपटीत असा लोणच्यासारखा हा एक प्रकार आहे आणि कमी वेळामध्ये खूप सुंदर अशी ही रेसिपी होते. तर आता ही बोरं अशा पद्धतीने आपण सगळे कापून घेणार आहोत. असे उभे काप करून घ्यायचे, दिसायला पण सुंदर दिसतात. वा मस्त. अशा पद्धतीने बाकीची पण सगळी कट करून घेत आहे. असे लांब लांब काप तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. तर असे हे सगळे काप करून घेतलेले आहेत. तर आता त्यासाठी काय काय मसाले घ्यायचे ते चला पाहूया. तर इथे गॅसवरती मी एक छोटी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे जिरे टाकलेले आहेत. तसेच दोन चमचे धने घेतलेले आहेत. तसेच दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे. तर हे सगळं मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचं, गरम करून, म्हणजे थोडंसं कडकडीत गरम झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने तिन्ही एकत्र तुम्ही भाजलं तरीही चालतं, म्हणजे त्याच्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघतो आणि चव पण छान येते खमंग अशी. तर आता हे छान गरम झालेलं आहे, तर आपण एका डिशमध्ये काढून घेतलं तरी चालतंय. आणि थंड झाल्यावरती आपण याच्यामध्ये काय मसाले वगैरे जास्त घालणार नाहीये. थंड झाल्यावरती हे जाडसर वाटून घ्यायचं. आणि हे जे आपण लोणचं किंवा ही जी रेसिपी बनवणार आहे अगदी महिनाभर पण टिकते.
तर अशा पद्धतीने आता छान हे भाजून झालेलं आहे. तर आपण डिशमध्ये काढून घेऊ. वा, मस्त छान सुगंध सुटलेला आहे त्याचा. तर अशा पद्धतीने आपण त्याला थंड करून घेऊया आणि थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता इथे थोडंसं अंदाजेच तेल घेतलेले, एक मोठी पळी तेल घेतलेले. तर तेवढ्या बोरांसाठी हे एवढं मसाले मसाल्यासाठी आणि बोरांसाठी एवढं तेल बरोबर आहे. तर आता तेल छान गरम झालं का ते पाहूया. आणि तेल आता छान इथे गरम झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपण थोडासा हिंग टाकूया. त्याच्यानंतर जे आपण मसाले वाटून घेतले तर ते पण याच्यातच टाकायचे. इथं मी दोन ते तीन चमचे तीळ घेतलेले आहेत, ते तीळ पण ह्या तेलावरती टाकलेत आणि जो मसाला वाटून घेतलेला आहे तो पण तेलावरती टाकून घेतला आहे. आता इथे दोन चमचे लाल तिखट घेतले, एक तिखटवालं आणि एक कलरवालं, तसेच एक चमचा हळद घेतलेली आहे. आता हे छान मंद गॅसवरतीच थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे छान परतून झालं की गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. त्या अगोदर आपण एक चमचा लिंबूचा रस घेतलेला आहे इथे. तर ह्या बोरांचे जे काप आहेत त्याच्यावरती लिंबू रस टाकून घेतलेला आहे. आता हे जे मिक्सर आपलं दहा ते पंधरा मिनटं झालं थंड झालेलं आहे. तर आता हे मिक्सर सगळं आपलं त्या कापावरती टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊ. अरे वा, मस्त दिसतंय कलर पण. छान मिक्स करून हे तुम्ही लगेच खाल्लं तरी चालतं, चटपटीत अशी ही रेसिपी होते. तुम्ही लोणचं म्हणा किंवा चटपटीत बोरांची रेसिपी म्हणा, काहीही म्हणा, तर अशा प्रकारे ही झटपट आणि चटपटीत होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही करून पहा. आता बोरांचा सीझन आहे आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.
तर असेच नवनवीन रेसिपी पाहत राहा आणि खात राहा. वा, सुंदर असा कलर झालेला आहे आणि खूपच छान. आणि तिळामुळे ना खूप चव अप्रतिम लागते. नक्कीच तुम्ही अशी चटपटीत रेसिपी करून पहा. बोरं तर आपण खातोच आणि बोरामध्ये सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. तर अशा प्रकारे नक्कीच हे रेसिपी करा आणि त्याचा आस्वाद घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वा, सुंदर एकदम भन्नाट अशी दिसते आणि चवीला पण खूप छान झालेली आहे.